यावेळेला बोलतोय मामा का आलेला आहेत. बघू, हा एक नंबर साईज आहे. काय मामा, जिताडा भेटलाय? जिताडा भेटला यावेळेला. गेला. अरे बाबा बाबा, भेटला काय मामा? जिताडा पण आमच्या फंटूस आहे आणि हा बा जिताडा आहे
कटला
तिकडे त्या.
मी काय होते, तुम्हाला किती पाहिजे बघा.
हा बस झाले आपल्याला. हा सोडून द्या.
ते जिताडा जिताडा घ्या.
जिताडा घेऊ.
जिताडा तर जिताडा हा काय बोलतो नंतर बोल नका जिताडा दिला नाही म्हणून.
चांगला पावला
नाही तर कटला सोडवतो तो पोट्या तुम्ही खा.
जिताडा. हाय गाईस, तर Vinay Kadu vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलो आम्ही समीर मामाकडे आणि आज आम्ही तल्यातील मच्छी पकडतो. तर मच्छी कशी पकडतो मामा ती तुम्ही बघा. तर मामाने मच्छी पकडायला सुरुवात केली आहे. आणि आमची दोन माणसं तिकडे गलाने मच्छी पकडत आहेत जोड्याने.
ये इकडे पान बघा. तुम्ही मोठी आहे बाबा माणसं, आम्हाला ऐकशीव काय?
आहे ना
आमचं पण अभ्यास झाला, मला तर अभ्यास करायला.
बघा, एक नंबर. किती आहेत मामा? 3-4 आहेत ते.
मामी कशाला
तो बघ कसला मोठा आहे ना. मग मागाची कुठे होते आम्ही गालाने पकडत होतो तो. अरे बाबा मांजराचे.
आपला आहे घर कुठं दांडी
अरे बाबा कसला
या यावंच नाही, बस झालं या. मामाच्या
पाग उडवत आहेत. बघू किती भेटतात यावेळेला. मागाशी मस्त एक मोठा भेटत, अर्धा किलोच्या वर असेल ना मामा तो?
पाहून मांजर आली आहे तिकडून. मांजर काढून बस झालं या इकडे पकडला तुमच्याशी भैया दमशिव मग का मा मा बस झालं या. तिकडे घरात गेल्यावर लागेल, इथे लागणार नाही.
आहे ना मामा? काय ना हाय, एक एक आहे.
चला.
नाही काय यावेळेलाच भेटला. ना भाऊ चाललेत गल घेऊन. उडवा. तिसरा चान्स. अरे बरोबर ना पाडला. काजल भेटेल काय? काजलने पण गालाने एक मस्त की मोठा गालेला आहे मासा, तुम्हाला दाखवतो तो नंतर.
ते आता जिताडे असेल ना इकडे बसले.
हां हां, जाल काढा ना. बारकाच आहे तो, तोच आहे का मागाचा?
इकडे दगड मारा पाहिजे, दगड मारशी पाहिजे.
मच्छी सगळे या कोपऱ्यात येऊन बसले. दगड मारून हुसकवतो जरा त्यांना. मामा गेला तिकडे पाक घेऊन. दाखवतो तुम्हाला किती भेटले तर बघू. पाक उडवलेला आहे आता. यावेळेला बोलतोय मामा का आलेले आहेत बघू. हा एक नंबर साईज आहे. काय मामा जिताडा भेटलाय? जिताडा भेटला यावेळेला. गेला. अरे बाबा बाबा भेटला काय मामा? जिताडा पण आमच्या नशिबातून जात होता. तर बघू काय नीट नव्हता गुतला मामा. काय आहे? थांब थांब राहू दे. भेटला काय? फंटूस आहे आणि हवा हा जिताडा आहे
तो कटला दुसरा कुठे झाला का तो?
तिकडे त्या आहे.
मी काय म्हणतोय, तुम्हाला किती पाहिजे बघा.
हा बस झाले आपल्याला. हा सोडून द्या.
ते जिताडा, जिताडा घ्या.
जिताडा घेऊ.
जिताडा तर जिताडा हा काय बोलशील नंतर बोल नका जिताडा दिला नाही म्हणून.
जिताडा
नाही तर कटला सोडवतो तो पोट्या तुम्ही खाशीव
पोट्या सोडा वाटल्यास.
काटे दे तेच बोलतो.
जिताडा बघ मामा, हा अर्धा किलोच्या वर जास्त होईल, मला 1 किलो होईल.
ओ ओ त्या इकडं तो पोट्या आहे ना तो
आणि तोच बघा किती मोठा आहे. मामा दाखव बघा किती मोठी साईज मामाच्या तलावातले फंटूस.
मामाच्या तलावातले फंटू.
आणि बस झाले आपल्याला, जेवणापुरते झाले आपल्याला.
पाडील नाही.
कोणचा आहे तो?
चला, आपल्या नशिबात एक जिताडा होता म्हणजे. तर गाईस, हा शॅम्पलेस मासा काजलला भेटला होता गाल्याने, तर आम्ही हा सोडून देतो, नको आम्हाला हा. सोडा हो.
थांबलेस.
आजाद केला.
सोडला त्याला.
तर मामा काय बोलतात तुमच्या त्या या माशाला?
पोट्या.
पोट्या मासा बोलतात.
चला घे.
तर चला, भरपूर भेटले आपल्याला आणि दाखवतो तुम्हाला किती भेटलेत आम्हाला ते.
काठी गाड घे, जाऊ दे, घे मी तो हंडा घे. हंडा तो पीठ वगैरे टाकत आला सगळा ओरडले, मला वाटलं काय
तर मित्रांनो बघा, हे आहेत ते मासे. हे फंटूसांची साईज बघा किती मोठी आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये वाटत असतील लहान आहेत, पण फंटूस जाम मोठे आहेत. आता याची आपण व्हिडिओ बनवायची. फ्राय करायचं ना काजल?
फ्राय करू.
फ्राय करूया ना मस्त की. ब्लॉग बघा कंटिन्यू तुम्ही.
कालवण त्यांचं.
आणि जिताडा आहे का इकडे. तर गाईज, आपली ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा, आणि जर चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.